नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत गणपत गेला डेटवर पोरगीला भेटायला, धमाकेदार भन्नाट कॉमेडी याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही धमाकेदार गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. तुला कशी पोरगी पाहिजे? जिवंत पोरगी पाहिजे फक्त आपल्याला, मग ती कशी पण असो, काळी जाडी ढेबरी फेबरी, पळून जाईल, लगीन झालेल, चार लेकरांची आईस, कशी पण पोरगी चालेल आपल्याला. आईला यो तर लयच उतावळा दिसतो लग्नासाठी. लग्न झाल्यावर तुझे काय प्लॅन आहेत मग? लगीन झाल्यावर मस्त दहा बारा पोरं पैदा करायची, म्हणजे क्रिकेटची टीम तयार करायची, चार पाच म्हशी घ्यायच्या, दूध काढायचं, दूध विकायचं, शेण भरायचं, खायचं, नसतं ठगायचं, टेन्शन नाही घ्यायचं. न तुझा काय प्लॅन आहे लगीन झाल्यावर? मला तर ना पायलट बनायचं आहे, पायलट म्हणजे विमानाचा ड्रायव्हर. काय ठेवलंय त्या विमानामध्ये? हवेत जायचं न खाली यायचं, दुसरं काय ठेवलंय? पण तू जर माझ्या संग लगीन केलंस ना तर मी तुला राणी बनवून ठेवीन, राणी. तुला एक रिक्षा घेऊन देईन, मग मस्तपैकी तू भाडे मारायचे, तुझं स्वप्न पण पूर्ण होईल ड्रायव्हर बनायचं, आणि घरात दोन पैसे पण येतील. पागल आहेस काय रे तू? अय अय, मी का तुला दगड मारली काय हा, तर मला पागल बोलतेस? बरं ते सगळं जाऊन दे, याच्या आधी तुझ्या आयुष्यात एखादी पोरगी होती का, म्हणजे गर्लफ्रेंड वगैरे? काय माझ्या आयुष्यात न पोरगी? अगं मी रस्त्याने चाललो ना तरी पोरी माझ्यापासून दहा फूट लांब चालतात. माझ्या मामानं लगीन नाही केलं, तुला माहीत आहे का का नाही लगीन केलं त्याने? त्याला असं वाटलं की त्याने लगीन केलं न जर त्याला पोरगी झाली तर त्या पोरीसोबत माझं लगीन लावावं लागल, म्हणून माझ्या मामानं अजून परत लगीन नाही केलंय. पण असं पण नाही बरं का, मी लय शांत आहे, गरीब आहे असं काहीच नाही. मी पण लय लफडेबाज आहे, पण माझ्याकडून एक पण पोरगी पटत नाही. पुरा जोर लावून पाहिला पोरगी पटवायला, पण कोणतीच पोरगी मला भाव पण देत नाही. मग तू सिंगलच आहेस अजूनपर्यंत? तुला आता काय सांगू, सिंगल संघटनेचा अध्यक्ष मीच आहे. तुझ्या आयुष्यात आहे का एखादं पोरगं बिरगं? काय एखादं? अरे विचार किती आहेत किती किती म्हणजे बाजार भरलाय काय पूर्ण?
अरे माझा कॉलेजचा बॉयफ्रेंड वेगळा आहे, गल्लीतला वेगळा बॉयफ्रेंड आहे, ट्युशनचा पण वेगळा बॉयफ्रेंड आहे, व्हॉट्सअपचा वेगळा बॉयफ्रेंड आहे, इंस्टाग्रामवरचा बॉयफ्रेंड वेगळा आहे, रिचार्ज मारून देणारा बॉयफ्रेंड वेगळा आहे आणि फिरायला नेणारा बॉयफ्रेंड वेगळा आहे. झाले का? का आहेत अजून? तुम्ही तर बॉयफ्रेंड बनवायची संस्थाच खोललेस. मी आहेच एवढी खूपसुरत, मग माझे बॉयफ्रेंड असतीलच ना. मी स्वतःच्या जीवावर जगते, घरच्यांच्या जीवावर जगत नाही. मी घरच्यांकडून एक रुपया पण घेत नाही, स्वतःच्या जीवावर जगते मी. तू ना स्वतःच्या जीवावर नाही जगत, बॉयफ्रेंडच्या जीवावर जगतेस, बॉयफ्रेंडच्या. अरे देवाने दिलं मला इतकं म्हणून मी घेतलं. वय वय, देवानं तुला लयच दिलंय. इथं आम्हाला एक गर्लफ्रेंड भेटत नाही, एक पोरगी भेटत नाही. नाही ही पोरगी दहा दहा बारा बारा पोरे घेऊन हिंडते. थोडी तरी लाजबीज वाटते का नाही? लय लफडेबाज पोरगी वाटते. या पोरगीपासून दहा फूट लांबच राहायला लागेल, नाहीतर ही पोरगी माझ्या आयुष्याचं वाटोळं करील. मला नाही बाबा हिच्याशी लगीन करून जमणार. ए बाई, मला नाही तुझ्याशी लगीन करायचं, जा बाबा तू, नको मला तुझ्यासारखी लफडेबाज पोरगी. अय ऐ, थोबाड बघितलंस का तुझा आरशात? जाऊन एकदा बघ, माकडावाणी दिसतंय. तू काय मला नाही बोलशील? मलाच नाही तुझ्यासारख्या माकडाशी लगीन करायचं. निघ तू इथून, आला मोठा इथं मला नाही बोलाय. चल निघ, तुझ्यासारखं मला छप्पन भेटतील, छप्पन. ए बाई जा, तू ते छप्पनच शोध, मला बाबा सोड, माझा पिच्छा नको करू. देवा मला वाचवलंस लग्नाच्या आधी रे देवा, thank you so much. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.